राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मांगे पूरे करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारे मांगे पूरे करो,
वरना कुर्सी खाली करो.
शेखर दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारी मांगे पूरी करो,
वरना कुर्सी खाली करो.
हमारी मांगे पूरी करो,
वरना खुर्ची खाली करो.
शिका, काय विषय होता आज?
आज मालेगाव तालुक्यातील जे उंबरदे वस्ती आहे, उमरदा गावाच्या वरती 3 किलोमीटर डॅम उंबरदे वस्ती म्हणून वस्ती आहे. ही वस्ती जवळजवळ 100 वर्षापासून हे लोक तिथं राहतात. म्हणजे देश स्वातंत्र्य 78 वर्ष झाले, स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे लोक तिथे राहतात. 100 वर्ष होऊन देखील हे लोक आज मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. प्रत्येक वेळेस निवडणुका येतात, प्रशासन असेल, शासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, आश्वासनं देतात आणि निवडणुका झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर या नागरिकांकडे कोणीही लक्ष देत नाही. त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की आज देश स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष होत आले, आजही लोकांकडे जातीचे दाखले नाहीत, रेशन कार्ड नाहीत आणि सगळ्यात जर आश्चर्याची गोष्ट असेल तर मतदान कार्ड देखील नाही किंवा आधार कार्ड नाहीत. अशा विविध समस्या लोकांकडे आहेत. आज विचार करायला गेलं तर हे लोक एवढं दिवसापासून राहत असून आज यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. जातीचे दाखले नसल्या कारणाने किंवा रेशन कार्ड नसल्या कारणाने घरकुलसारखी योजना असेल, शबरीमाता आवास योजना असेल किंवा ओबीसी आवास योजना असेल, रमाई माता आवास योजना असेल, अशा ज्या विविध योजना आहेत, ज्या प्रत्येक जाती धर्मामध्ये लोक आहेत, त्यांच्याकडे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नसल्या कारणाने यांना घरकुलसारख्या योजनांपासून वंचित राहावं लागत आहे. आणि आज रेशन कार्ड जरी असतील तर काही लोकांकडे आज रेशन कार्ड नाहीत आणि त्या रेशन कार्ड नसल्या कारणाने या लोकांना सुद्धा शासकीय योजनांपासून वंचित राहावं लागत आहे. तसेच घरकुलसारखी योजना असेल, विहिरीची योजना असेल, शिक्षणासाठी असेल, उद्योगधंद्यासाठी असेल, कर्जासाठी असेल, या लोकांना पहिले जातीचे दाखले आणि रेशन कार्ड मागण्याची आट टाकली जाते आणि या लोकांकडे एक रेशन कार्ड किंवा जातीचे दाखले नसल्या कारणाने या लोकांना योजनांपासून वंचित राहावं लागतं. आणि आडमार्गाने जर गेलं, 8 ते 10 हजार रुपये दिल्यानंतर एका दिवसात रेशन कार्ड मिळतं कसं? 8 ते 10 हजार रुपये दिल्यानंतर एका दिवसात जातीचा दाखला मिळतो कसा? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे नागरिकांनी वर्षानुवर्ष चक्र मारायचे आणि रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळाले नाहीत म्हणजे एखादा एजंट घ्यायचा, एखादा दलाल मध्यस्थी टाकायचा आणि त्याच्या मार्फत इथल्या अधिकाऱ्यांना पैसे देऊन मग जातीचे दाखले आणि रेशन कार्ड एका दिवसात दिला जातं. आज तिकडे रस्त्याचा सारखा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
यांच्या गाव कोणतं आहे ते?
हे मालेगाव तालुक्यातील जे उमरदा गाव आहे, या उमरदा डॅम वस्तीवरचे लोक आहेत.
तिथे आमदार कोणी येते, मतदारसंघ कोणता येते?
नांदगाव मतदारसंघ त्यांचा, म्हणजे तालुका यांचा मालेगाव आहे.
मग शासनाकडे आता शासन आपल्या दारी योजना राबवली गेली, मग त्याच्यामध्ये त्यांचा लाभ मिळाला नाही का?
शासन आपल्या दारी योजना जी होती, माननीय मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे, शासन आपल्या दारी ह्या लोकांना काहीतरी वेड्यात काढण्याचा एक उपक्रम त्यांनी राबवला. ज्या ठिकाणी ज्यांच्या सभा असतील, लोकांची आणि महिलांची गर्दी जमवण्यासाठी शासन आपल्या दारी ही योजना राबवली गेली, परंतु त्याच्यातील ठराविक लोकांनाच फायदा झाला की जे ज्यांचे समर्थक आहेत, जे सत्ताधाऱ्यांना मानणारे आहेत, त्यांनाच जातीचे दाखले, त्यांनाच रेशन कार्ड आणि त्यांनाच शासकीय योजनांचा लाभ मिळाला. आजही सांगतो, जर आज शासन आपल्या दारी ही योजना जर व्यवस्थित राबवली गेली असते तर आज असंख्य लोक या योजनेपासून वंचित राहिले असते का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
प्रत्येक मतदारसंघात आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आमदारांनी टेबल लावून, काउंटर लावून ती नेमका तिथे लोक पण नेमलेले गेले, हा जनतासाठी काम करायला. मग तुमच्या मतदारसंघात हा काम नाही झाला का?
हे बघा, नांदगाव मतदारसंघामधले जे आताचे जे काही आमदार असतील की जे आज तुम्ही जे म्हणताय की नांदगाव मतदारसंघामध्ये असा असा विषय, आज खरं पाहायला गेलं की नांदगाव मतदारसंघामध्ये ज्या मूळ गावात मी राहतो, आज जवळजवळ नांदगाव मतदारसंघामध्ये आम्ही 7 ते 8 हजार रेशन कार्ड लोकशाही धडक मोर्चाच्या आणि शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली घरपोच मोफत रेशन कार्ड वाटण्यात आले, घरपोच जातीचे दाखले वाटण्यात आले. आमच्याजवळ कुठली सत्ता नाही, कुठलं पद नाही, तरी सुद्धा या पद्धतीने आम्ही इमानदारीने काम करतो म्हणून लोकांना न्याय मिळतो. नुसतं सत्ता असून किंवा पद असून उपयोग नाही, तर तुमची दृष्टी स्वच्छ असली पाहिजे. हा आपला आहे का परका आहे, आपल्या मतदारसंघातला आहे किंवा परक्या मतदारसंघातला, आपल्या जातीचा आहे का परका आहे, जातीवाद न करता, जाती भेद न करता किंवा हा कुठल्या प्रांतातला आहे, कुठल्या तालुक्यातला हा विचार न करता जो व्यक्तीची समस्या असेल ती समस्या सोडवण्याचं काम त्या तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि त्या तिथल्या प्रशासनाचं असतं.
दादा, काय नाव आपला?
मी गौतम नकुल गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य, उंबरदे. साहेब, आम्ही वारंवार पंचायत समितीला दोन तीनदा मी लेखी नोटीस दिली आहे, स्वतः जाऊन तिला तक्रार केली आहे, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. आमच्या गावाला 2 वर्षापासून ना ग्रामसभा झाली ना एकही मासिक मीटिंग होणं हे अत्यंत गरजेचं असं. 2 वर्षापासून एकही मासिक मीटिंग झाली नाही. शबरीचे घरकुल आले, एकही आदिवासी लोकप्रतिनिधी आहेत 3, मी 4, आमचं 4 बहुमत असून आम्हाला एकही एकालाही विश्वासात घेत नाही. घरकुल कोणाला जातात आणि कसे जातात, किती पैसे घेतात याचा सगळा गावात बंबाटा फुटलेला आहे. याच्यावर कोणी प्रशासन विचारच करत नाही. शबरीचे घर किती आले, रमाईचे किती आले, आदिवासींना कोणत्या योजना आल्या, दलितांना कोणत्या योजना आल्या, एकही योजनाचा फलक ग्रामपंचायतीला लावला जात नाही किंवा ते बोर्डावरती प्रसिद्धी होत नाही. आणि ग्रामसेवक हा हप्ता हप्ता नाही पण महिना महिना गावात येत नाही आणि आला तर 12 नंतर येतो. आमचं गाव सगळं मजुरी करणारं, मच्छी मारणारं, हा व्यवसाय करणारं गाव आहे. सगळं 9 वाजता लोक ज्याच्या त्याच्या कामाला निघून जातात. हा 11 वाजता किंवा 12 वाजता येतो आणि एकटा येतो आणि एकटा निघून जातो. इथं कोणीही लक्ष देत नाही, शासनही लक्ष देत नाही. आमची एवढीच गावातर्फे मागणी आहे की कृपया आमचे जे हक्क आहेत, आमचे जे अधिकार आहेत ते आम्हाला शासनाने प्राप्त करून द्यावा आणि आमच्या ज्या योजना आहेत त्या योजना आमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचल्या पाहिजे, हे शासनाने एवढं लक्षात घ्यावं अशी मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
याच्यामध्ये काय गोंधळ कारभार चालू आहे का? भ्रष्टाचार चालू आहे का याच्यामध्ये?
भ्रष्टाचारच चालू आहे ना. मग जर शबरी मातेचे जर घरकुल येतात आणि त्याचं आदिवासीपर्यंत जर मिटिंग घेऊन जरी घरकुल देत नाही, तुम्ही एकटे एकेकाला मालेगाव बोलवता आणि 5-5, 10-10 हजार रुपये घेऊन आणि ते घरकुल दिलं जातं. मग ग्रामसेवकाचं काम नाही का? आदिवासी वस्ती आता इथं तिथं 100 घर आहेत झोपड्यांवर, मग तिथं जाऊन ग्रामसेवकचं काम नाही का? कोण घरांपासून वंचित आहे, कोणाचा जागेचा प्रॉब्लेम आहे, कोणाला घर नाही आहे, सगळे डॉक्युमेंट त्यांचे क्लिअर राहून जर त्यांना लाभ भेटत नसेल. आता मी दलित लोकप्रतिनिधी असून आता नवीन 4 ग्रामाचे उद्दिष्ट आले, आजपर्यंत मी वाट बघतोय ग्रामसेवक येईल का नाही, पण अजून ग्रामसेवक आला नाही.
याची तक्रार तुम्ही प्रांताला दिलेली आहे का?
हो दिले, प्रांताला नाही, बीडीओला दिले.
हा, ते काय ऍक्शन घेत नाही का?
अजून तर काही ऍक्शन घेतलेली नाही. करू पाहू बघू असं करताय. नोटीस देत नाही माणसं.
काय नाव आपला?
रमेश पवार.
रमेश पवार. काय समस्या आज तुम्ही शेखरदादा पगार यांच्या सोबत इथे आले?
आम्हाला साहेब असे आहे का आम्हाला जातीचे दाखले नाही, रेशन कार्ड नाही. रेशन कार्ड आहे काही तर ते आम्हाला राशनच भेटत नाही. राशनवाला राशन जर दाखवायला गेलं तर ते म्हणते तुमचं ऑनलाईन आहे नाही, ते फेकून देतो तो, ते तुम्हाला भेटणार नाही असं म्हणतो. तर परत आम्हाला घरकुले जे आहे, आमची जागेच्या समस्या आहे, तर आम्हाला फाईल आम्ही तयार केली, ते कलेक्टर साहेबापर्यंत जायले, पण ते कोणीच अजून उल्लेख करत नाही का काय आहे आणि काय नाही. आमचे बरेच घरकुल योजना येऊन जायले, पण ते आम्हाला पंचायतवाले दाखवू शकत नाही.
मग आता तुम्ही तुमचा विश्वास कोणावर आहे?
आमचा विश्वास एकच आहे, आमचा धडक मोर्चा शेखरदादा पगार यांच्यावरच आहे. आम्ही तसं त्यांच्या मागे उभे आहेत. त्यांनी जसं आश्वासन दिलं तसं आश्वासन आम्ही त्यांच्या मागे देतो.
ताई, काय नाव आपला?
चंद्रकलाबाई.
अच्छा, काय समस्या आपली?
येत नाही आम्हाला, येत बी पण लाख करून ठेवतात काहीच लोक. आम्हाला घरकुल नाही, राशन कार्ड नाही, जातीचं दाखलं नाहीये, काही आधार कार्ड नाही. आता या आणा ते आणा, काय आणणार आहे गरीब लोकांपाशी? काय राहतं पहिले सारखे काय जन्म तारखे टिकून ठेवता मत म्हातारे, काहीच नाही.